कर्जत तालुक्यातील नेरळ कशेळे खांडस राज्यमार्ग हा परिसरातील एक महत्त्वाचा आणि गजबजलेला मार्ग आहे. या मार्गावर कोळीवली गावचे मुख्य प्रवेशद्वार आहे. मात्र या ठिकाणी गतिरोधक नसल्याने वाहनचालक भरधाव वेगाने जातात. परिणामी अपघातांची संख्या वाढली आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक हरेश सोनावळे यांनी प्रशासनाकडे या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवण्याची मागणी केली आहे. कशेळे खांडस भागातून नेरळकडे जाण्यासाठी हा मुख्य रस्ता असल्याने दिवसभर या मार्गावर वाहनांची मोठी वर्दळ असते. शाळकरी विद्यार्थी, नोकरदार वर्ग तसेच शेतकरी वर्ग दररोज या मार्गाने प्रवास करत असतात. कोळीवली गावचे प्रवेशद्वार मुख्य रस्त्यालगत असून सुमारे शंभर मीटर अंतरावर गावची वस्ती आहे. मात्र येथे गतिरोधक नसल्याने नेरळ व कशेळे दिशेने येणारी वाहने भरधाव वेगाने येत असतात. परिणामी गावातून बाहेर पडणाऱ्या वाहनचालकांना आणि पादचारी नागरिकांना धोका निर्माण होतो. दरम्यान गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी अपघातांच्या घटना घडत असून काही गंभीर जखमी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर कोळीवली ग्रामस्थांनी वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासनाकडे गतिरोधक बसवण्याची मागणी केली असली तरी आजतागायत कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, असा आरोप सोनावळे यांनी केला आहे. प्रशासनाला लेखी निवेदन देऊन तातडीने या ठिकाणी योग्य अंतरावर गतिरोधक बसवण्याची मागणी हरीश सोनावळे यांनी केली आहे. तसेच जर प्रशासनाने त्वरित उपाययोजना केली नाही तर पुढील अपघातांसाठी स्थानिक प्रशासन जबाबदार राहील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
पासून ह्या रस्त्यामध्ये आमच्या अ, ग्रामस्थाकडूनही सतत मागणी येते की ह्या रस्त्याला कुठेतरी गतिरोधक असावा. या रस्त्यामध्ये पंचकोशीतील अ, परिसरातील पिंपळोली आंतर याची पण अ, या अ, नागरिकांची पण इथे रहदारी असते. कारण नुसतं कोळीवली गाव म्हणून नाही आहे, तर इतर दोन तीन ग्रामपंचायतची पण या रस्त्यातून मुख्य रस्ता असल्या कारणाने इथून रहदारी होते ना, इथून हा रस्ता टच अ, होतो अ, नेरळ अ, ते अ, खांडस दरम्यान. पण सतत इथं कुठलाही अपघात व्हावा नाही म्हणून आम्ही सतत पाठ गतिरोधकासाठी अ, प्रशासनक असू दे किंवा जे ठेकेदार असू दे यांच्याशी आम्ही अ, संपर्क करतो. यांना अ, लेखी स्वरूपात अर्ज दे- देखील केलेला आहे, पण हे कुठलाही आम्हाला दाद देत नाही. म्हणून माझी या बातमीद्वारे विनंती असेल का आमच्या ग्रामस्थाच्या वतीने अ, आम आमची इथले म- शाळेतली मुलं जातात, अ, रस्त्याने पायी वाट जातात, म्हणून इथे गतिरोधक उपलब्ध करून द्यावा ही आपणास मी विनंती करतो.